नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ जयंतीसाठी अतिशय सुंदर भाषण. ज्यांच्या प्रेरणेने उजळली स्वराज्य ज्योती, ज्यांच्या प्रेरणेने उजळली स्वराज्य ज्योती, धन्य त्या जिजाऊ माऊली, ज्यांनी घडवले श्री शिवछत्रपती, ज्यांनी घडवले श्री शिवछत्रपती, शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराजे जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. सन सोळाशे पाच मध्ये त्यांचा विवाह शहाजी राजांशी झाला. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श पुत्र घडवला. त्यांनी महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवला. दुर्दैवाने राजमाता जिजाऊ सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी अनंतात विलीन झाल्या. त्यांचे कार्य आजही सर्वांना प्रेरणा देते. राजमाता जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.